नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यासाठीचा अतिरिक्त अर्थसंकल्प मुख्यमंत्री आणि अजित पवार यांनी आज विधानसभेत जाहीर केला आहे. या अर्थसंकल्पनातून सरकारने महिला, शेतकरी, वारकरी यांच्यासह विविध घटकांसाठी मोठ्या प्रमाणात योजनांची घोषणा केली आहे. राज्याच्या अर्थसंकल्पनेत मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळाची स्थापना जाहीर करण्यात आलं आहे. तर वारकऱ्यांसाठी कोणती घोषणा जाहीर केल्या त्या आता आपण बघूया. तर पहिला आहे महाराष्ट्राची गौरवशाली आध्यात्मिक सांस्कृतिक परंपरा असलेल्या वारकरी बांधवांसाठी मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ घोषित करण्यात आलं आहे. दुसरं आहे वारीतल्या मुख्य पालख्यांतील दिंड्यांना प्रतिदिंडी वीस हजार रुपयांची निधी, निर्मळ वारीसाठी छत्तीस कोटीचा निधी देण्यात येणार आहे. तिसरं आहे मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून देहू आळंदी ते पंढरपूर या दोन्ही मुख्य पालखी मार्गावरील सर्व वारकऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. आता महिलांसाठी कोणत्या योजना घोषित केल्या आहेत त्या आपण बघूया. तर पहिला आहे एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना प्रत्येकी दरमहा दीड हजार रुपये देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येणार आहे. दुसरा आहे महिलांना रिक्षा व्यवसायासाठी आर्थिक मदत देणारी पिंक ई रिक्षा योजना. पिंक ई रिक्षा सतरा शहरातल्या दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य ऐंशी कोटी रुपयाचा निधी देण्यात येणार आहे. तिसरा आहे बावन्न लाख कुटुंबांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राबवण्यात येणार आहे. चौथा आहे लखपती दिदी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत सात लाख नवीन गटांची स्थापना, बचत गटाच्या फिरत्या निधीच्या रकमेतून पंधरा हजार रुपयांवरून तीस हजार रुपये वाढवण्यात येणार आहे. पाचवा आहे महिला लघु उद्योगांसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी आर्ट अप योजना, लघु उद्योजक महिलांना पंधरा लाख कर्जापर्यंतच्या व्याजाचा परतावा योजना. सहावा आहे अभियांत्रिक, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषीविषयक सर्व व्यावसायिक पदवी पदविका व्यावसायिकांसाठी प्रवेशित आठ लाख रुपयापर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांतील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कमध्ये शंभर टक्के प्रतिपूर्ती देण्यात येणार आहे. आता शेतकऱ्यांसाठी कोणत्या घोषणा जाहीर केल्या आहेत त्या बघूया. तर पहिला आहे मुख्यमंत्री बळीराजा सवलत योजनेअंतर्गत राज्यातील चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा, दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्यात येणार आहे. दुसरा आहे गाव तेथे गोदाम या नवीन योजनेचा पहिल्या टप्प्यात शंभर नवीन गोदामाचे बांधकाम तसेच अस्तित्वातील गोदामांची दुरुस्ती. तिसरा आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सन दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल प्रमाणे आठशे एकावन्न कोटी सहासष्ट लाख रुपये अनुदान देण्यात येणार आहे.
चौथा आहे सौर ऊर्जा पंप शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी सौर ऊर्जीकरण करण्याचा पंधरा हजार कोटी रुपयाचा प्रकल्प. एकूण आठ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पाचवा आहे दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्याकरिता प्रति लिटर पाच रुपयाप्रमाणे अनुदान देण्याची योजना जुलै दोन हजार चोवीसपासून पुढे चालू ठेवण्यात येणार आहे. आता युवकांसाठी कोणती घोषणा जाहीर केली आहे ते बघूया. तर पहिला आहे राज्यातील दरमहा युवकांना प्रत्यक्ष कामावर प्रशिक्षण आणि दरमहा दहा हजार रुपयांपर्यंत विद्यावेतन देणाऱ्या मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेची घोषणा. अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना विदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती. दुसरा आहे ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी ब्याऐंशी शासकीय वसतिगृह स्थापन करण्यात मंजुरी. तिसरा आहे नवी मुंबईत महापे येथे जेम्स अँड ज्वेलर्स पार्कची निर्मिती. सिंधुदुर्ग येथे सहासष्ट कोटीचा आंतरराष्ट्रीय पाणबुडी केंद्राची तसेच स्कुबा डायव्हिंग केंद्राची निर्मिती, आठशे स्थानिकांना रोजगार. चौथा आहे खाजगी गुंतवणूक वाढवण्यासाठी लघु वस्त्रोद्योग संकुले तसेच टेक्निकल टेक्स्टाईल पार्क उभारण्यात येणार आहे. पाचवा आहे शासनाच्या योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी दरवर्षी पन्नास हजार युवकांना कार्यप्रशिक्षण. सहावा आहे राज्यभरात पेट्रोल व डिझेलवरील मूल्यवर्धित कर समान करण्याची तरतुदी, व्यवसाय कर, मुद्रांक शुल्काबाबतची दिलासादायक तरतूद इत्यादी घोषणा काल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री अजित पवार यांनी कालच्या विधानसभेत या घोषणा जाहीर केल्या आहेत. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.